पण एक हलकंसं जुगाड केलेलं आहे पाणी देण्यासाठी. आपण पाहू शकता की आपण काय केलं की अडीच इंची पाईपवर अडीच बाय एक इंचाचे सॅडल पीस लावलेत आणि त्या सॅडल पीसला प्लॅस्टिकचंच होस निपल जोडलं. याचा काही फारसा असे चार आपण भाग केले या एका पाईपचे. आपण पाहू शकता, हा एक, हा एक, हा दोन, हा तीन आणि सगळ्यात शेवटी आहे तो चार. चौथा आपल्याला स्पष्ट दिसत नाही, तो पाईप दिसतो आपल्याला उंच. तर आता काय केलं की जिथं आपला चढ चढाव असेल त्या ठिकाणी आपण हे स्प्रिंकलर, आता हे शेताला कुठे कुठे चढाव भाग आहे तिथे स्प्रिंकलरचे पाईप जोडून तो चढावा दूर करण्यात आलेला आहे. हे बघा, या ठिकाणी आपण पाहू शकता कशा पद्धतीनं ते पाईप, म्हणजे आपण जे आहो ते चांगल्या पद्धतीनं यांना आपण ओलीत करू शकतो आणि जास्त खर्च नाही, याचा जास्तीत जास्त दोनशे ते अडीचशे रुपये खर्च आपल्याला आलेला आहे. हा एक पाईप, हा एक, हा एक आपला हे, हे आठ आठ फुटावर चार चार फुटाच्या सऱ्या आहेत. आता हा एक पाईपानं ही सरी कव्हर केली कारण ते चार फुटाचं अंतर याच्यामध्ये जुळत नाही. ह्यांनी दुसरी सरी कव्हर केली म्हणजे दोन तास कव्हर केले तुरीचे. यांनी जे आहे यांनी आणखी दोन तास केले. आणि हा जो शेवटचा पाईप आहे जो आपल्याला या ठिकाणाहून स्पष्ट दिसत नाही, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. हा तर हे जे हा जो पाईप आहे थोडासा लांब आहे, तर हे असं काहीतरी दोनशे अडीचशे तीनशे रुपयाचं हे सगळं सामान झालं होतं. एक याच्यामध्ये बत्तीस फूट पाईप होता, तर कुठे आपण आठ फुटाचा पाईप जोडला तर हा पाईप लांब आहे आणि अजून तिकडची सरी लांब आहे, तर आपण एक स्प्रिंकलरचा पाईप जोडून दिला. अशा पद्धतीनं म्हणजे आपण हे जर लावून दिलं तर साधारणतः आपण चार ते पाच तासांनी किंवा सहा तासांनी याच्या लांबीनुसार आपण येऊन याला बंद करू शकतो. एवढंच मला दाखवायचं होतं की अशा असं जुगाड करून जास्त खर्चाचं नाही आहे. आपण नाहीतर पाईप लावून देतो, पाईपचं प्रेशर जास्त असते आणि पाणीसुद्धा समतल होत नाही. आणि यांनी मात्र पाणी अगदी मुरत मुरत जाते. म्हणजे एक पाणी आपलं जे आठ दिवसाचं पंधरा दिवसाचं पाणी राहते त्यांनी आपलं एकाच पाण्याने सगळं काम भागते. आता मी तुम्हाला दाखवतो हे जे सरीतून पाणी या पाईपमध्ये पडून राहिलं हे कशा पद्धतीनं निघून राहिलं इथे. हे बघा, हे या ठिकाणी असं झुडझुड झुडझुड पाणी पडत आहे. आपण पाहू शकतो थोडं आज बदली असल्यामुळं धुकं आहे आणि धुक्यामुळं ते बरोबर दिसत नाही.
ठीक आहे, हे इथे आता बरोबर दिसले हे. त्याच्यानंतर हा पाईप इथे पाणी टाकत आहे. अशा पद्धतीनं सगळीकडेच पाणी समतल पद्धतीनं जा जात आहे. जुळजुळ जुळजुळ पाणी जाते सगळीकडे आणि सगळ्या अगदी मुरत पाणी जाते हे. त्याच्यामुळं आपल्याला एक पाण्याची आपली बचत होते.